मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेअंतर्गत मिळणारे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये 1500-1500 रुपये जे मिळणार होते त्याच संदर्भातील आजचा व्हिडिओ असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2025मध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये या तारखेला मिळणार. याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना काय आहे हे समजून घ्यावं लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाकांक्षी आणि महिलांसाठी लाभदायी ठरणारी अशी योजना आहे, ज्या योजनेच्या मार्फत महिला सशक्तीकरणासाठी महाराष्ट्रामध्ये महिला सशक्तीकरण तसेच महायुती सरकारला घवघवीत यश मिळवून देण्यामध्ये महिलांचा मोठा वाटा आहे. अशामध्येच अर्थ मंत्रालयाकडून फेब्रुवारी महिन्याच्या 8व्या हप्त्यासाठी महिला व बालकल्याण विभागाला 3490 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे असल्याची जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. अशी माहिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे महिला व बालकल्याण विभागाचे मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आता लवकरच फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच 3 मार्चपासून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाभार्थी बँक महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतो अशी माहिती समोर येत आहे. परंतु 3 मार्च ते 8 मार्चपर्यंत म्हणजे 8 मार्चला जो महिला दिन आहे त्या महिला दिनापर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता एकूणच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 1500-1500 रुपये म्हणजेच असे एकूणच 3000 रुपये जमा करण्यात येणार असल्याबाबतची जी माहिती आहे ती अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यांनी बोलता वेळेस असे सांगितलेलं आहे, ज्या महिला यामध्ये अपात्र झाल्या त्या महिलांना आता येणारा जो लाभ आहे तो मिळणार नाही, परंतु ज्या महिला खरोखरच या योजनेसाठी पात्र आहेत त्यांना एकूणच 1500 रुपये महिन्याप्रमाणे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूणच 1500-1500 एकूण 3000 रुपये त्यांच्या DBT link खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची जी माहिती आहे ती त्यांनी सभागृहामध्ये सांगितली. अशामध्येच लाडकी बहीण योजना ही योजना पूर्ववत चालू राहील, यामध्ये कोणतेही बदल होणार नाहीत आणि जोपर्यंत महायुतीचं सरकार स्थिर आहे तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे प्रत्येक पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होत राहणार अशी ग्वाही यांनी बोलता वेळेस दिली. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कोणतेही आणखी तरी कठोर निकष त्यांनी केलेले नाहीत. अशामध्येच ज्या महिला यासाठी खरोखरच पात्र नव्हत्या त्यांचे अर्ज आता रिजेक्ट म्हणजे रद्द करण्यात आलेले असून ज्या महिला खरंच यासाठी पात्र आहेत त्यांनाच येणारे जे हप्ते आहे ते वितरण करण्यात येणार आहेत, अशी माहिती अजितदादा पवार यांनीसुद्धा दिलेली आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढीच माहिती. जर लाडकी बहीण योजना किंवा त्या संबंधित नवीन काही जर अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून लाडकी बहीण योजना तसेच नवीन सरकारी योजना, निमशासकीय योजना आणि महिला सशक्तीकरणाच्या कोणत्याही योजना असेल तर त्या सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.